Lokjagar India.
यही आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.
मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. आपण बघत आहात Lokjagar India चॅनल. मित्रांनो, हे चॅनल सुरू करून जास्त दिवस झालेले नाही, दोन महिनेही पूर्ण व्हायचे आहेत आणि सव्वीस जानेवारीला सुरू केलं आपण. आणि खरं म्हणजे हे हिंदी चॅनल आहे, पण त्यामध्ये मराठी कवितेच्याबद्दलही बऱ्याच लोकांची डिमांड असल्यामुळे आणि मी प्रामुख्यानं कवी असल्यामुळे मग त्याप्रमाणे मराठी कविताही टाकायला सुरुवात केली आणि काही चर्चासुद्धा मराठीमध्ये होतात. हळूहळू आपण एकदा हे हिंदीचं चॅनल एकदा व्यवस्थित मार्गी लागलं की आपण मराठी चॅनल वेगळं करणार आहोत आणि त्या दृष्टीनं या चॅनललाही चांगला प्रतिसाद आहे, पण तो वाढला पाहिजे, आणखी स्पीड जरा वाढली पाहिजे अशी विनंती आहे. आपल्या सगळ्यांचं प्रेम आहेच आणि सहजपणे वाढते आहे ते. आपण त्याच्यासाठी काही फार प्रयत्न करत नाही आहोत, पण तरीसुद्धा अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे आणि निश्चितपणे, कारण ते एका त्याच्या स्वतःच्या नॅचरल प्रोसेसमध्ये नॅचरल गतीनंच ते वाढलं पाहिजे, हाच आमचा प्रयत्न आहे. खरं म्हणजे हा पन्नासावा व्हिडिओ आहे, पन्नासावा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये जे काही एक प्रेमाची कविता, रोमॅन्टिक कविता सखे साजणी च्या संदर्भात मला जे काही प्रश्न विचारले जातात की एवढी सुंदर सखी कुठे मिळाली, कुठे दिसली, नाक आहे, कान आहे, डोळे आहे, पापणी आहे, भुवई आहे, ना अवयव आहेत आणि अलंकारांचं एवढं सुंदर वर्णन आहे की त्यामुळे प्रत्येकाला वाटतं ती यमेला अभ्यासाला वगैरे होती. पण तेव्हा मी जी काही उत्तरं दिली त्या उत्तराच्या संदर्भात झालेली ही कविता म्हणजे सखे साजणीचा नाव गाव पता काय सांगू या संदर्भातली ही कविता, ही कविता आपल्याला ऐकवतो, दुसरी कविता ऐकवतो. आणि एक पुन्हा गोष्ट सांगणं आवश्यक आहे, गरजेचं आहे असं मला वाटते की Lokjagar India हे एक मिशन आहे. Lokjagar Indiaचा बारा कलमी कार्यक्रम आहे. केवळ कविता, केवळ मनोरंजन किंवा केवळ राजकीय चर्चा असा त्याचा मुख्य अजेंडा नाही. आणि Lokjagar Indiaचं एक स्वतःचा प्रोजेक्ट मोठा सुरू करत आहोत आम्ही, त्याला जरा काही कारणामुळे थोडासा विलंब होतो आहे. आता या ठिकाणी या कवितेसाठी जी काही साईट वापरली जाणार आहे बॅकग्राऊंडला, तर ती साईट म्हणजे त्याच्या बाजूला आपलं शेत आहे. म्हणजे तो एक प्रकारे असं समजा की ही जी नदी दिसेल, हे जंग जंगल जे दिसेल, तर त्याला बिलकुल काठावरतीच आपलं शेत आहे. म्हणजे आपल्या शेतामधून एक पाऊल आपल्या शेतात आणि एक पाऊल या नदीमध्ये, एक पाऊल या जंगलामध्ये, अशी अवस्था आहे. अतिशय सुंदर परिसर आहे, तोही आपण बघून घ्या. तिथे आम्ही एक वेगळा प्रोजेक्ट करत आहोत. आणखी एक दुसरी जागा एक साधारणतः अमरावती रोडवरती आहे, तर तिथे सुद्धा जंगल, तलाव, पहाड, प्रामुख्यानं हरणांचे कळपचे कळप येतात. इकडच्या भागामध्ये आता हे जे आज आपण या कवितेमध्ये पाहणार आहोत तर त्यामध्ये तिथे जंगल म्हणजे जंगल जे आहे ना आणि बाजूलाच असं टायगर रिझर्व्ह आहे, थोडं थोडं अंतरावर आहे आणि मोठं धरण वगैरे आहे तिकडे, टेकड्या तर पहाड तर आहेतच. तर असो, असे निसर्गरम्य परिसर हे दोन्ही Lokjagar Indiaच्या परिवारातले आहेत समजा. आणि त्या दृष्टीनं आपले जे काही प्रोजेक्ट आहे वेळोवेळी त्याच्याबद्दल माहिती मिळेलच आपल्याला. पण आता ही कविता ऐका, बघा, एन्जॉय करा. मराठी चॅनलही लवकर सुरू व्हावं यासाठी या हिंदी चॅनलला सुद्धा जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणि हा पन्नासावा व्हिडिओ येतो आहे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मध्ये थोडासा हेल्थ प्रॉब्लेम झाला असताना सुद्धा त्या काळामध्ये ॲडव्होकेट अशोक यावले नागपूरचे आणि दिल्लीवरून आपल्या संयुक्ता देशमुख या दोघांनी ती बाजू फार सांभाळली, खंड पडू दिला नाही, सतत व्हिडिओ सुरू राहिले. मध्ये मला मयूर वाकुडकर जे आहेत तेही मदत करत असतात. आणि हा परिवार Lokjagar India चॅनलच्या निमित्तानं एक म्हणजे आता आमचा वाढतो आहे, लोक जुळत आहेत. पण त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Lokjagar अभियानची जी मुख्य टीम आहे त्याच्यामध्ये महादेव मिरगे उपाध्यक्ष, महाराष्ट्राचे सचिव मनीष नांदे आणि विशेष म्हणजे अखिल भारतीय महासचिव नंदकिशोर अलोणे या लोकांचा नेहमीच Lokjagar Indiaच्या पाठीमागेच नव्हे तर संपूर्ण लोकजागर अभियान आहे, लोकजागर मुवमेंट जी आहे त्या संदर्भामध्ये त्यांचा नेहमीच सहभाग असतो. आणि ते अशा प्रकारचा हा वेगवेगळ्या फील्डमधला वेगवेगळे क्षेत्र सांभाळणारा, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या घेणारा असा आमचा परिवार आहे. आणि इथे जो आपण व्हिडिओ पाहत आहात प्रामुख्यानं बॅकग्राऊंडला जो दिसतो आहे तो मी आधी सांगितल्याप्रमाणे Lokjagar अभियानची तीच ती साईट आहे समजा. तिथेच बाजूला आपलं सुंदर असं शेत आहे आणि नंतर बाकीची माहिती आपल्याला मिळेलच. तर एक कविता पहिले ऐकवतो आणि नंतर मग. ये म्हटले की दूर सरते, मी रुसलो की पाझरते. ये म्हटले की दूर सरते, मी रुसलो की पाझरते. मग लाडी गोडी करते, मग लाडी गोडी करते, शर्टाची बटणे धरते. मग लाडी गोडी करते, शर्टाची बटणे धरते. छातीवर ठेवून डोके, हृदयाचे मोजत ठोके. छातीवर ठेवून डोके, हृदयाचे मोजत ठोके. छातीवर ठोकत म्हणते, है पत्थर बिलकुल ओके. छातीवर ठोकत म्हणते, है पत्थर बिलकुल ओके. खट्याळ हसते मधाळ डसते, खट्याळ हसते मधाळ डसते, जीभ जिभेवर धरते. खट्याळ हसते मधाळ डसते, जीभ जिभेवर धरते. पण कधीच बोलत नाही मी, प्रेम तुझ्यावर करते. पण कधीच बोलत नाही मी, प्रेम तुझ्यावर करते. आणि यानंतर सखे साजणीचं नाव, गाव, पत्ता विचारणाऱ्या सर्व मित्रांसाठी ही कविता आपण ऐकूया. सखीचा पता, नाव, गाव काय? <clears throat> जेथून वाहे झुळझुळ पाणी, जेथून वाहे झुळझुळ पाणी, अन पाखरांच्या ओठात गाणी. जेथून वाहे झुळझुळ पाणी, अन पाखरांच्या ओठात गाणी. माझ्या सखीचा पता काय सांगू, सखी साजणीचा पता काय सांगू, तेथेच माझी भेटेल राणी. जेथून वाहे झुळझुळ पाणी, जेथून कानी किलबिल येते, जेव्हा कळीचे अनफूल होते. जेथून कानी किलबिल येते, जेव्हा कळीचे अनफूल होते. पाना फुलांच्या कधी गर्द राणी, पाना फुलांच्या कधी गर्द राणी, भ्रमरास जेव्हा स्फुरतात गाणी, ओठात गाणी, पोटात गाणी, ओठात गाणी, पोटात गाणी, पहाडात गाणी, घाटात गाणी, रेतीत गाणी, मातीत गाणी, रेतीत गाणी, मातीत गाणी, पाण्यात गाणी, गाण्यात गाणी, सुचतात गाणी, झुलतात झाडे, माझ्या मनाची खुलती कवाडे. मन नाचते अन हवा चाळ होते, मन नाचते अन हवा चाळ होते, माझ्या मनाचे आभाळ होते. मन नाचते अन हवा चाळ होते, माझ्या मनाचे आभाळ होते. आभाळ होई मन नाचताना, अनपाकयांचे दव वेचताना, आभाळ होई मन नाचताना, अनपाकयांचे दव वेचताना, दव वेचताना भरल्या पहाटे, बघा, दव वेचताना भरल्या पहाटे, जेव्हा कळ्यांना जपतात काटे, दव वेचताना भरल्या पहाटे, जेव्हा कळ्यांना जपतात काटे, तेव्हा फुलांचा मधुमास येतो, माझ्या सखीचा मला भास होतो. तेव्हा फुलांचा मधुमास येतो, माझ्या सखीचा मला भास होतो. माझ्या सखीचे कसे नाव सांगू, माझ्या सखीचे कसे नाव सांगू, कधी कर्दळी अन कधी रात राणी, जेथून वाहे झुळझुळ पाणी, अन पाखरांच्या ओठात गाणी, जेथून वाहे झुळझुळ पाणी, अन पाखरांच्या ओठात गाणी. माझ्या सखीचा माझ्या सखीचा पता काय सांगू? सखी साजणीचा पता काय सांगू? तेथेच माझी भेटेल राणी, जेथून वाहे झुळझुळ पाणी, जेथून वाहे झुळझुळ पाणी, जेथून वाहे झुळझुळ पाणी. धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.